ग्रामपंचायत वडाळीत आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप सरपंच व ग्रामसेवकांवर फौजदारी कारवाईची मागणी शिंदखेड राजा तालुक्यातील वडाळी ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक अनियमितता व विकास निधीचा अपहार झाल्याचा गंभीर आरोप समोर आला असून संबंधित सरपंच आणि तत्कालीन ग्रामसेवकाविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे या प्रकरणी तक्रारदार विद्या संदीप कापसे हे राहणार वडाळी पोस्ट अडगाव राजा तालुका शिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती सिंदखेड राजा यांच्याकडे लेखी निवेदन दिले आहे पाहूया त्यांची मुलाखत ग्रामपंचायत समोर तर आज आपण ग्रामपंचायत कार्यालय वडाळी तालुका राजा जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आलेलो आहोत आणि कशा ज्या स्वतः तक्रारदार आहेत काय नाव विद्या संदीप कापसे त्यांच्याकडून आपण त्यांनी दिलेली तक्रार होती गट विकास अधिकारी पंचायत समिती सिंदखेड राजा ओ साहेब यांना गावामध्ये झालेल्या भ्रष्टाचार व विविध कामाच्या विकास काम न झाल्याबाबत त्यांची दिलेली तक्रार होती त्यांना आपण प्रतिक्रिया त्यांच्याकडूनच आज या ठिकाणी ऐकणार आहोत ना, माझं नाव विद्या संदीप कापसे आहे मी तक्रार केली होती चार महिन्यापूर्वी त्यांनी काय केलं देतो देतो म्हटले परत त्यांनी चौकशी लावली सत्तावीस तारखेला चौकशी सत्तावीस तारखेला मला एकही डॉक्युमेंट दिलेले नाहीये त्यांनी आतापर्यंत आता, आता चौकशीला आले परत त्यांनी नऊ तारीख दिली नऊ तारखेला त्यांनी काय केलं कि गावात चौकशी लागली चौकशी करता करता पळून जातोय ग्राम शोक आहे आणि घुगे साहेब बीक आहे तिच्यात आणि सरपंच बीक आहे आणि मेहत्री मॅडम बी मला न सांगता पळून गेलेले आहे ते आणि पूर्ण चौकशी झालेलीच नाही आणि त्यांनी काय केलं गावात विकास साठी म्हणताय की कामं काढले आम्ही काम केले एकही काम पद्धतशीर केलेले म्हणून नाही तर त्याच्यामुळे भुगे साहेब ते पळून गेलेले आहे तुम्हाला कशा पद्धतीचे या गावामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येत आहे गावात पाण्याचे पाच वर्षापासून पाणी लेडीज पाण्याला जात आहे पाणी आतापर्यंत काही आलेलं नाहीये लेडीज म्हणजे काम पूर्ण झालेलं नाही निधीचा गैरवापर झाल्याचं जा नमूद केलं ते कशा पद्धतीने सांगू शकाल थोडक्यात सांगा सर ते म्हणजे दिसूनच येतात सर काहीच काम झालेली नसल्यामुळे दिसूनच येतात मध्ये कुठेच काम झालेले काम नाहीये आणि घरकुलाच्या बाबत म्हणता येते आणि राशन दुकानदाराला घरकुल देता येत नाही तर त्यांनी घरकुल दिलं सरकार तर मान्य करत नाही ना आणि माझं म्हणणं घरकुला दिलेली आहे तर काम तर व्हायला पाहिजे ना एकही काम झालेलं नाही परत असे कोणी जे ज्यांना खरोखर घरकुलाची गरज आहे त्यांनी त्यांना असं वंचित ठेवले गेले असं काही तुमच्या निदर्शनास आलेलं आहे ते का हो सर खूप आलेलं आहे ना बरं असं कोणी आहे का इथं ते थोडक्यात सांगू शकाल माझे वडील काय नाव आपलं रामप्रसाद कुशलराव कापसे माझे वडील हे पायाना अपंग आहे त्यांनी अपंग असून सुद्धा त्यांना घरकुल दिलेलं नाहीये ते असं म्हणत आहे की तुम्हाला आठ नाही ग्रामपंचायत मध्ये तर त्याचा एक पर्याय की आपण शेतात घरकुल बांधू शकतो सरपंच सरपंच आणि ग्रामसेवक यांनी आम्हाला घरकुल काही दिलेलं नाही म्हणजे आमचं घरकुल जे होते दुसऱ्याला दिलं आणि आम्हाला काही दिलं ठीक तर हे होत्या विद्या कापसे यांनी दिलेली होती तक्रार वडाळी येथे आणि त्यांच्या मनाप्रमाणे आज चौकशीसाठी आलेले संबंधित पंचायत समितीचे विस्तार अधिकारी घुगे साहेब यांनी चौकशी करताना पूर्ण रिक्त चौकशी ठेवूनच इथून निघून गेलेले आहेत ते आणि त्यांनी कुठल्याच प्रकारची अशी काटेकोरपणे चौकशी न करता ते इथून या ठिकाणावरून निघा निघून गेलेले आहेत आपण दिलेले तक्रारी जी आज चौकशी अधिकाऱ्यांनी चौकशी न करता निघून गेले चौकशी प्रकरणी आपली या पुढील प्रतिक्रिया किंवा वाटचाल काय राहणार माझी उपोषण राहणार का, कालावधी वगैरे किती दिवसात कि दि तुम्ही पुढील प्रक्रिया ठेवणार उपोषणाची सर मी उद्याचीच सुरु करणार तात्काळच माझं उद्या उपोषण बसणार ठीक आहे आणि उपोषणात तुमच्या काय आठे राहतील माझ्या हे केलेले आहे मंजूर झालेले पाहिजे ठीक नाही नाही आता याच्यानंतर त्यांनी तुमचे समजा जे उपोषणाचं बसणार आहात त्या आटीमध्ये तुम्ही गावामध्ये नागरिकांना विषयी काय काय समजा समस्या आहे त्याचं निराकरण करण्यासाठी बसणार आहात ठीक चला धन्यवाद